न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Bhaskarrao Galande Patil विद्यालय अशोकनगरच्या माजी विद्यार्थी आणि शिक्षक यांचे स्नेहसंमेलन सत्तावीस जानेवारी रोजी लक्ष्मी ॲग्रो टुरिझम येथे उत्साहात पार पडले. यावेळी एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार बॅचच्या विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. तेवीस वर्षानंतर मित्रमैत्रिणी एकमेकांना भेटून आनंदित झाले. याप्रसंगी शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी Gagare madam, Vetal sir, Kadu sir, Labade sir, Gore sir, Gaydhane sir तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष कोरडे सर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आलेल्या सर्व शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट विशाल राजे भोसले आणि नम्रता भोसले यांनी केले. यावेळी विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. दोन हजार बॅचमध्ये प्रथम आणि द्वितीय आलेल्या सोमनाथ नन्नवरे आणि स्वप्नील माळी या विद्यार्थ्यांचे सत्कार देखील यावेळी करण्यात आले. तसेच लष्करामध्ये नियुक्त झालेले मेजर गणेश काळे आणि रवींद्र सुलतानी यांचा देखील विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी माजी विद्यार्थी अनिता पंडित, त्रिवेणी चौधरी, माया गायधने, ज्योती जावळे, रवींद्र ससाने, ताराचंद नवगिरे, अमोल पटारे, राहुल पारदे, शरद उंडे, प्रवीण गायके, अमोल वायकर, हेमंत राऊत, शरद गवळी, नितीन सदाफुले, ज्ञानेश्वर साठे, नितीन पाटोळे आदी विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार योगेश राऊत, कविता रावताळे यांनी मानले. न्यूज सुपर वन साठी वृत्त संकलन विभाग, अशोकनगर.